सध्या राज्यभर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा आहे. अनेक महिलांनी या योजनेचा लाभही घेतलाय. त्यामुळे या योजनेच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्षा देवकी शिंदे यांच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. योजनेमुळे अनेक अल्प उत्पन्न असलेल्या परिवारातील महिला वर्गाचे डोक्यावरचे ओझे खांद्यावर आल्याच्या भावना लाभार्थी महिला व्यक्त करतायत. म्हणूनच सरकारचे आभार मानण्यासाठी आणि ही योजना आणखी पुढे देखील सुरू राहावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा देवकी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लाभार्थी महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहत या मोहिमेत भाग घेतला.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे आम्ही लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ सर्व महिला पदाधिकारी, त्याचप्रमाणे ज्या महिलांना 1500 रुपयाचा लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळालेला आहे त्या सर्व महिला इथे उपस्थित आहे. आणि आम्ही आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे समर्थन करतो की योजना पुढील 5 वर्षासाठी अशीच सुरू राहावी आणि अशीच महाराष्ट्र राज्यातल्या गरीब गरजू महिलांना ही सुविधा मिळत राहावी, जेणेकरून त्यांच्या संसाराला, त्यांच्या कार्याला हा आमच्या अजितदादांकडून हातभार लागेल. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच मी अजितदादांचे खूप खूप आभार मानते की खऱ्या अर्थाने त्यांनी हा एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी भूतो न भविष्य असा हा महिलांच्या सक्षमीकरण, सबलीकरण, सशक्तीकरणासाठी जो दादांनी निर्णय घेतला आहे त्या सर्व निर्णयाच्या पाठिंबा आज आम्ही या इथल्या सर्व महिला दादांना देत आहोत. धन्यवाद.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.